तर दिवाळीत रांगोळी काढण्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक दोन्ही महत्त्व आहेत. रांगोळी हे शुभतेचं आणि सौंदर्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. घराच्या उंबरठ्यावर रांगोळी काढल्याने एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत असते आणि नकारात्मक शक्ती आपोआप दूर राहते. रांगोळी काढण्यामुळे वेगवेगळे कलरफुल रांगोळी काढल्यामुळे घराचं वातावरण आनंदी, आकर्षक आणि मंगलमय बनतं. देवी लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी रांगोळी काढली जाते, कारण ती समृद्ध आणि सुखाचं प्रतीक आहे. त्यामुळे दिवाळीच्या काळात रांगोळीमुळे घरात एक शांती, सौंदर्य आणि शुभतेचं वासस्थान म्हणजे निर्माण होतं. दिवाळीतच रांगोळी असं नाही, कोणत्याही सणाला रांगोळी काढल्याचे एक घरावर एक सकारात्मक आणि पॉझिटिव्ह आणि खूप छान असं त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या घरावर पडतो. दिवाळीत रांगोळी काढणे ही केवळ सजावटीचं नव्हे तर अत्यंत धार्मिक पद्धतीची परंपरा आहे. शास्त्रांनुसार रांगोळी ही देवी लक्ष्मीचं स्वागत करण्याचे एक शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की सुंदर आणि कलरफुल रांगोळी पाहून देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरात धन, सुख, समृद्धी आणि शांतीचं वरदान येत असतं. उंबरठ्यावर रांगोळी काढणं हे खूप शुभ मानलं जातं. उंबरठ्यावर रांगोळी काढल्याने एक पवित्र स्पंदने निर्माण होतात आणि दारातून येणारी नकारात्मक ऊर्जा आपोआप दूर राहते, वाईट शक्ती दूर राहते. रांगोळीचे वेगवेगळे रंग हे पंचतत्वांचे प्रतीक मानले गेले आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू व आकाश, ज्यामुळे घरात संतुलन आणि सकारात्मकता टिकून राहते. तसेच रांगोळीचा आपल्या घरावर कसा पॉझिटिव्ह इफेक्ट होतो, तर घरातील आपल्या घरावर आणि घरातील वातावरणावर अतिशय त्याचा सकारात्मक परिणाम होतो. दररोज किंवा सणासुदीच्या वेळी रांगोळी काढल्याने घरात एक आनंदमयी वातावरण, शांतता आणि एक छानसं सौंदर्य टिकून राहतं घराचं. रांगोळीच्या वेगवेगळ्या रंगांमुळे, स्पंदनामुळे मन प्रसन्न राहतं आणि आपल्या घरातील तणाव कमी होतो. उंबरठ्यावरच्या रांगोळीमुळे घरात एक शुभ ऊर्जा प्रवेश करत असते, सात्विक ऊर्जा प्रवेश करत असते, नकारात्मक शक्ती दूर राहते. आणि वास्तुशास्त्रानुसार रांगोळी घरातील वातावरण संतुलित ठेवत असतं आणि लक्ष्मी देवीचं आकर्षण वाढवतं. लक्ष्मी देवीचं आगमनासाठी आपण रांगोळी काढत असतो, त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐक्य टिकून राहतं.
तसेच रोजच्या रोज रांगोळी काढल्याने सर्जनशीलता वाढते आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांमध्ये आपोआप मनोबल उंचावतो आणि एकी कायम टिकून राहते. त्याच्यामुळे रांगोळी ही नेहमीच दारावर काढावी. तर कोणत्या रांगोळीचं कोणतं महत्त्व आहे? तर कमळाची रांगोळी खूप शुभ मानली गेली. देवी लक्ष्मीचं आसन कमळ असल्याने ही रांगोळी धन, समृद्धी आणि सुखाचं प्रतीक आहे. दिवाळीत विशेषतः ही रांगोळी शुभ मानली जाते. स्वस्तिकची रांगोळी. स्वस्तिक हे शुभत्व, यश आणि सकारात्मकतेचं चिन्ह आहे. दररोज घराच्या उंबरठ्यावर काढल्यास नकारात्मक ऊर्जा दूर राहते. सूर्याची रांगोळी किंवा दीपाची रांगोळी सुद्धा शुभ आहे. उज्ज्वलता आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. घरात ऊर्जा, उत्साह आणि सकारात्मकता वाढवते. चौथी रांगोळी जी शुभ आहे ती म्हणजे तुळशी किंवा पानाच्या आकाराची रांगोळी. ही रांगोळी घरात पवित्रता आणि आरोग्य टिकवते. तुळशीच्या पूजेच्या वेळी अशी रांगोळी काढावी. शंख, चक्र, गायीचे पाऊल आणि ओम चिन्ह असलेली रांगोळी, या रांगोळ्या धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानल्या गेल्या आहेत. तसेच काही टीप आहेत की रांगोळीसाठी नेहमी ना तांदळाचं पीठ वापरावं, ते शुभ आहे. तसेच हळदी कुंकवाचा वापर करू शकता आणि फुलांच्या पाकळ्या किंवा नैसर्गिक रंग वापरावेत, यामुळे वातावरण शुद्ध आणि ऊर्जावान राहते. तसेच रांगोळीचं खूप सारे महत्त्व आहे. म्हणजे भारतीय संस्कृतीचा रांगोळी हा एक अविभाज्य भाग असून तिच्या मागे केवळ कलात्मक नव्हे तर धार्मिक आणि आध्यात्मिक आणि शास्त्रीय अर्थ दडलेला आहे. घराच्या उंबरठ्यावर किंवा अंगणात काढलेली रांगोळी ही देवी लक्ष्मीचं स्वागत करणारी आणि शुभत्वाचं प्रतीक आहे. घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकासाठी आनंद, स्वागतभाव आणि मंगलतेची भावना निर्माण करते. रांगोळीच्या रंगामधून जी शक्ती जागृत होते म्हणजे पृथ्वीचा स्थैर्यभाव, जलाचे शांतत्व, अग्नीची ऊर्जा, वायूचा प्रसार आणि आकाशाचे विस्तार हे सारे गुण घरात टिकवून ठेवतात. त्यामुळे घराचे वातावरण संतुलित राहतं आणि नकारात्मक शक्ती दूर राहते. रोज किंवा सणासुदीच्या वेळी रांगोळी काढल्याने मन एकाग्र राहतं, सृजनशीलता वाढते आणि स्त्रियांना एक आत्मिक आनंदाची अनुभूती मिळते. उदाहरणार्थ दिवाळीत कमळ, स्वस्तिक, दीप किंवा मंडळ रांगोळी काढल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि प्रेमाचा वास राहतो. अशा प्रकारे रांगोळी ही केवळ एक सजावटीची गोष्ट नसून ती घराच्या ऊर्जेला शुद्ध ठेवणारी, सौंदर्य वाढवणारी आणि ईश्वरी शक्तीला आमंत्रण देणारी एक पवित्र कला आहे. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरात नियमित रांगोळी काढण्याची सवय ठेवावी, कारण ती आपल्या घराला आणि मनालाही सुंदर आणि सकारात्मक बनवते. त्याच्यामुळे दर सणासुदीला रांगोळी काढणं खूप आवश्यक आहे. रांगोळी काढण्याचे शास्त्रीय महत्त्व काय आहे? तर केवळ तर ऊर्जाशास्त्राशी जोडलेलं आहे. शास्त्रानुसार पृथ्वीवर जेव्हा आपण रंगीत आकृत्या बनवतो तेव्हा त्या जागेवर एक पॉझिटिव्ह ऊर्जा कंपनं निर्माण होतात.
जसे मंदिराच्या प्रांगणात रांगोळी काढली जाते, त्यामुळे तिथे वातावरण शांत, मंगल आणि ऊर्जावान बनतं. तसंच घरात रांगोळी काढल्याने ते ठिकाण पवित्र होतं. उदाहरणार्थ दिवाळीच्या दिवशी उंबरठ्यावर एक कमळाची रांगोळी काढावी आणि नक्कीच काढावी, कारण कमळ हे देवी लक्ष्मीचं आसन आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी त्या घरात स्थिर राहते असं मानलं जातं. त्यामुळे स्वस्तिक चिन्ह असलेली रांगोळी काढण्यास शुभत्व आणि प्रगतीचे संकेत देतात. त्यामुळे स्वस्तिक सुद्धा नक्की आवर्जून काढा. रांगोळी काढण्याचे लाभ काय आहेत? आपल्या घरात त्याचे काय लाभ होतात? तर घरात सुख, शांती, आनंद आणि समृद्धी वाढते. वाईट शक्ती, नकारात्मक विचार आपोआप दूर राहतात. आपलं मन आपोआपच एकाग्र राहायला मदत करतं आणि सर्जनशीलता वाढते. घराचे वातावरण आपोआप पवित्र आणि मंगलमय बनते. त्याच्यामुळे घरात दर सणासुदीला किंवा रोजच्या रोज दारात रांगोळी काढावीच. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबाला याचा खूप फायदा होईल आणि नेहमीच सुखी आनंदी तुमचं कुटुंब राहील. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये रांगोळीचे धार्मिक महत्त्व आणि त्याचे होणारे लाभ सांगितले आहेत. तर तुम्हाला आजची माहिती विशेष महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा नवीन नवीन अशा टॉपिकवर. धन्यवाद.